ओम नमः शिवाय. अनमोल मानवी जीवनाचा सदुपयोग. व्यासांनी विचारले, सनत कुमारजी, जे जे श्रेष्ठ पद प्राप्त केल्यावर मानव आपल्या प्रपंचात गुंतत नाही ते पद कसे प्राप्त करावे? सनतकुमार म्हणाले, शुभगती प्राप्त होण्यासाठी शिवजींची कृपा संपादन करणे महत्त्वाचे आहे. शिवजींचा अनुग्रह होण्यासाठी तप आवश्यक आहे. तपाचा महिमा श्रेष्ठ आहे. तपश्चर्या केल्याशिवाय कोणीही शिवलोकी जाऊ शकत नाही. तपश्चर्येने अशक्य गोष्टी प्राप्त होतात. देवदेवतांनी तप करून दुर्लभ फळ प्राप्त केले. सात्विक, राजस व तामस असे तीन प्रकारचे तप आहे. देव, ऋषी, मुनी, साधू, संत, संन्यासी यांचेकडून सत्वगुणी तप घडते. दानव व मनुष्याकडून रजोगुणी तप घडते. राक्षस आणि दुष्टाकडून तमोगुणी तप घडते. निष्काम भावनेने केलेले तप सात्विक, फळाची अपेक्षा धरून केलेल्या तपाला राजस तप म्हणतात. शरीरास पीडा देऊन दुष्ट हेतू मनी ठेवून केलेल्या तपाला तामस तप म्हणतात. दया, क्षमा, शांतीने तप करणे हे सात्विक रूप. यामुळे शिवलोकाची प्राप्ती होते. माझा प्रपंच, माझी मुलेबाळे या आसक्तीमुळे माणूस जन्ममरणाच्या चक्रात सापडतो. मनुष्य जन्म अनमोल आहे, याचा सदुपयोग करून घ्यावा. सद्गुरूंना, संतांना शरण जाऊन त्यांचे विचार समजून घ्यावेत. धर्म, अर्थ, काम व मोक्ष हे चार पुरुषार्थ ते मानवी जीवनात तमाने प्राप्त होऊ शकतात. धर्माचा पाया भरभक्कम हवा. धर्मावर आधारित अर्थ, काम याची प्राप्ती करावी व धर्म मार्गानेच मोक्षापर्यंत जाता येते. धर्म कोणता आणि अधर्म कोणता हे पुरातन काळापासून ऋषीमुनी यांनी सांगितले आहे. या भारतभूमीत मनुष्य जन्म लाभणे ही फार मोठी भाग्याची गोष्ट आहे. संपूर्ण भारताचे वातावरण धार्मिक आहे. हा मनुष्य जन्म क्षणभंगूर आहे. हा मनुष्य जन्म क्षणभंगूर आहे. क्षणाक्षणाने आपले आयुष्य कमी होत असते. यासाठी क्षणाक्षणाचा सदुपयोग करून घ्यावा. म्हणजे प्रत्येक पाऊल सत्याच्या मार्गाने टाकावे. लौकिक कीर्तीच्या मागे लागू नये. लोकांनी आपणास मानाने आणि भरपूर संपत्ती मिळावी ही अपेक्षा ठेवू नये. पुण्याईने सुख प्राप्त होते आणि पापाने नरकाची प्राप्ती होते. यासाठी सदैव शिवस्मरण ठेवावे. शिवनाम हे भवरोग नाहीसे करणारे प्रभावी औषध आहे. या नामाच्या साहाय्याने मोक्षाची प्राप्ती होऊ शकते. निरपेक्ष भावाने निरपेक्ष भावे शिवनाम घेताना जो आनंद प्राप्त होतो तो श्रेष्ठ आनंद होय. शिवनामामुळे प्रत्येक कर्म भक्तिभावाने कोणतीही अपेक्षा न करता केले जाते. स्वधर्माचे आचरण आणि युद्धाचे नियम व फळ. व्यासमुनी म्हणाले, सनतकुमारजी, ईश्वराच्या मुखापासून ब्राह्मण, बाहूपासून क्षत्रिय, मांड्यांपासून वैश्य आणि चरणापासून शूद्र निर्माण झाले. ईश्वरा ईश्वर ईश्वराच्या शरीरापासून सर्व निर्माण झाले तर मग उच्च नीच भेदभाव कसे निर्माण झाले? तसेच युद्धाचे फळ काय ते सांगा. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, मनुष्य वाईट कर्मामुळे अधोगतीस जातो. आपल्या स्वकर्मामुळे लोक शिवतत्वापर्यंत जाऊ शकतात. जो आपले अंतःकरण शुद्ध करतो तो श्रेष्ठ होय. शुद्ध अंतःकरणाने केलेली सर्व कर्मे उत्तम फळ प्राप्त करून देतात. माणूस जन्माने नव्हे तर कर्माने मोठा बनत असतो. या जगात बाह्य, क्षत्रिय, वैश्य, शूद्र या सर्वांची आवश्यकता आहे. जीव, जगत आणि जगतात्मा हे जगतात्मा एक आहे याची प्रत्यक्ष अनुभूती घेऊन जो अंतर्बाह्य आनंदी होतो त्याने तो मार्ग सर्व लोकांना सांगणे आवश्यक आहे. ब्राह्मण कुळात जन्माला येऊन वाईट कर्मे केली तर त्याची फळे भोगावी लागतात. क्षत्रिय कुळात जन्माला माणसाने शौर्य दाखवले पाहिजे. शौर्याने प्रजेचे रक्षण होते. प्रजेचे रक्षणच झाले नाही तर प्रजा परमार्थ करणार कशी, जगणार कशी? तसेच वैश्यांनी व्यापार केला पाहिजे. व्यापार नसेल तर आपणास वस्तू मिळणार नाहीत आणि आपण भोजन देखील करू शकणार नाही. भोजन केल्याशिवाय जगताच येणार नाही. शूद्र म्हणजे सेवाभाव. हा सेवाभाव सर्वश्रेष्ठ आहे. परमेश्वर सर्व स सर्वत्र समप्रमाणात आहे याची जाणीव झाली की हृदयातून आपोआप सेवाभाव प्रगटतो. सेवा म्हणजे प्रेमभाव होय. लोकांनी आपली सेवा केली पाहिजे हा भाव मनात न ठेवता लोकांची आपण सेवा करू लागलो तर अजूनच आनंदाचे कमळ विकसित होते. ईश्वर सर्वत्र समप्रमाणात भरून राहिला आहे याची जाणीव सर्वांनी ठेवली पाहिजे. जो युद्धात पराजित होत नाही त्याला विष्णुलोक प्राप्त होतो. युद्धाचे काही नियम जाणून युद्ध करणे आवश्यक आहे. युद्धामध्ये शत्रूशी सामना करणे महत्त्वाचे आहे. शत्रूला कधीही पाठ दाखवू नये. युद्धात प्राणत्याग प्राणत्याग करावा लागला तरी पुष् पुण्यफळ प्राप्त होत असते. जी एक लढाई आहे यासाठी सतत लढावे लागते. या जीवनात सत्यासाठी लढावे. सत्य प्राप्त करणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे आपल्यातील सत्यत्व याचा अर्थ देवत्व प्रकट करत जगणे. युद्धात बालक, स्त्री, अनाथ, शरणागत यांची हत्या करू नये. देहाची उत्पत्ती कशी होते? व्यासजी सनतकुमारांना म्हणाले, हे मुनीश्वर, मला जीवाचा जन्म, गर्भातील स्थिती आणि वैराग्य याविषयी माहिती सांगा. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, जीवाला देहाविषयी असणारी आसक्ती देहाचा अभिमान निर्माण करते. मी करता आहे या भावनेने अनेक लोक बंधनामध्ये अडकलेले आहेत. या बंधनामुळेच माणूस जन्ममरणाच्या चक्रामध्ये फिरत नाही. या बंधनातून सुटका होण्यासाठी मनामध्ये वैराग्याचा उदय झाला पाहिजे. वैराग्याने देहाचा अभिमान नाहीसा होतो. धान्य आणि पाणी अग्नीवर ठेवल्याने ते गरम होऊन धान्याला शिजवते. ते अन्न आपण ग्रहण करतो. त्या अन्नरसाने आपले शरीर पुष्ट होते. शरीरातील सर्व प्रक्रिया सुरू राहतात. या शरीरातून मळ विसर्जित होतो.
शरीरातील सर्व नाड्यांना हृदय कमळ जोडलेले असून त्या सर्व वाहिन्या आहेत. प्राणवायू त्या नाड्यांच्या मुखाशी सूक्ष्म अन्नरस स्थापन करतो. त्या रसाने या त्या नाड्या प्राणवायूला पूर्ण करतात. मग त्या नाड्या शरीरात सर्वत्र जातात. त्या नाड्यातील रसापासून त्वचा, रक्त, मांस, केस, स्नायू, अस्थि, वीर्य वगैरे निर्माण करतात. अन्नापासून जे वीर्य निर्माण होते ते स्त्रीमधील रजाशी मिश्रण पावले की बुडबुड्याच्या आकारामध्ये होते. त्यामध्ये सात रात्रीमध्ये मांस निर्माण होते. नंतर पुढील दोन महिन्यात मान, डोके, खांदे, पाठ, छाती, पोट, हात, पाय आणि दोन्ही पार्श्वभाग, कंबर इत्यादी अंगांचा विकास होतो. तिसऱ्या महिन्यात या सर्व अवयवांची संधी होते. चौथ्या महिन्यात बोटे, पाचव्या महिन्यात मुख, नाक, हिरड्या, गुह्य व नखे तयार होतात. सहाव्या महिन्यात कानाची छिद्रे, सातव्या महिन्यात गुदा, मेद, नाभी आणि उपस्थ इंद्रिय निर्माण होते. त्यास याप्रमाणे शरीर आकारास येते. अशा प्रकारे अंगप्रत्यंगाने पूर्ण झालेला जीव मातेच्या गर्भाशयात स्थित असतो. तिने केलेल्या भोजनातील सहा रस ग्रहण करून तो वाढत असतो. संपूर्ण वाढ झाल्यावर स्मृती प्राप्त होते. तो पूर्वजन्मीची कृत्ये जाणतो. शिवज्ञान प्राप्त करून मुक्त व्हायचे असे ठरवतो. गर्भावस्थेत वाढत असलेला जीव निरंतर व्याकुळ असतो. तेथे तो दुःख भोगत असतो. गर्भावस्थेत भीषण कष्ट असतात. उसाला चरकात घातले की तो जसा मिळून घेतो त्याप्रमाणे गर्भात जीव पिळून जातो. पुण्यवान जीव लवकर जन्माला येतो व पुण्य कमी असलेला जीव वेळाने जन्माला येतो. जीव जन्माला येताना तीनशे पासष्ट पेशी असतात. साडेतीन कोटी रोम असतात. स्थूल आणि सूक्ष्म साडेतीन कोटी नाड्या असतात. तसेच कफ, पित्त, मेद, मांस, मज्जा, वीर्य, मलमूत्र हे सर्व घटक वेगवेगळ्या प्रमाणात असतात. अशा प्रकारे अपवित्र शरीर बनते आणि कर्माच्या बंधनात गुंतते. जय जय रघुवीर समर्थ.